हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आळंदीमध्ये यात्रा असल्यामुळे आम्ही इकडे यात्रेला आलो आहे. यात्रेची सुरुवात ही गजानन महाराजाच्या मठापासून झाली होती आणि तिथून सगळे शॉप्स लागले होते, यात्रेतले सेल्स पण लागले होते. काय झालं? सगळं काढा आडवं मला त्या.
मानव पाटील, राहणार ममदापूर, जिल्हा संभाजीनगर हे कुठे असतील त्यांनी पोलीस मदत केंद्र इंद्रायणी घाट या ठिकाणी येऊन त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधायचा आहे. सचिन कांबळे, राहणार वरुडे, जिल्हा पुणे हे कुठे असतील त्यांनी पोलीस पांडुरंग सखाराम लोंढे.
हे 20 वाले 20 रुपयाला.
टोपी कुठे गेली?
त्रास होणे, कोणतेही काम न होणे, होता होता काम बिघडून जाणे, हातात पैसे येतात पण ते राहत नाही, बचत होत नाही, लग्न जमत नाही, मनात शांती नाही, घरामध्ये किरकिर, नवरा बायकोमध्ये भांडण, मित्रमित्रात भांडण, कामात मन न लागणे, आळस येणे, कोणतीही गोष्ट लक्षात न राहणे, नोकरीत यश न येणे, कोणताही नोकरीत पदवी प्राप्त न होणे, कामधंद्यात यश न येणे, आपल्याला लोकांपासून त्रास होणे, वाईट नजरेपासून बचाव करणे, कोणतेही काम करण्या अगोदर भीती वाटणे, जे काम थोड्या पैशात होत असेल त्या ठिकाणी जास्त पैसे लागणे, कोर्टातील काम इत्यादींपासून आपली सुटका करून घ्यायची असेल तर आपल्या नावाप्रमाणे राशीच्या खड्याची अंगठी अवश्य.
आत मंदिरामध्ये गेल्यानंतर ना एवढं भारी फुलांनी सगळं सजवलं होतं मंदिर, खूप भारी वाटत होतं ते पाहून. आणि तिथे सगळेजण माऊलीशिवाय कोणाला बोलतच नव्हते. माऊली पुढे सरका, माऊली पुढे सरका असेच बोलायचे, म्हणजे माऊलीशिवाय बोलतच नव्हते. खूप भारी वाटत होतं तिथं. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलो, एवढी गर्दी होती आणि सोबत श्री पण होता, त्याच्यामुळं बाहेरूनच.
चला एका ठिकाणी थांबू नका, एका ठिकाणी थांबू नका, चला पुढे. चला एका ठिकाणी थांबायचं.
गणपती कितीला? हा? 200.
फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर फ्रेंड्स, बाय.